Let's do this.
Hello guys, welcome to my new vlog.
विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दसरा आहे, दुपारचं जेवण करायला चाललो. जेवणासोबत प्रमोशन पण आहे आज.
अनपेड.
अनपेड.
पेड नाही.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
बहुत नाइंसाफी.
काकून आपली इन्स्टावरचा एक ब्लॉग बघितला होता, त्यामध्ये काकू म्हणल्या होत्या की आमचं प्रमोशन करा. काय स्पेशल आहे आज मेसला, जाऊन बघू.
त्यामुळे आज मला जेवण फ्री आहे.
जेवण सदाच फ्री आहे, पैसे भरल्यास फुकटच असतंय. पैसे भरले नसते तर फ्री काय, उभा बी राहू दिल नसतं.
नाही पण माझी नाईटची आहे मेस, तरी मी आज दिवसा जेवायला जाईलोय.
कारण
म्हणून नाही उद्या बसू आता मला लागेल.
मोडचं काय, मोड मी बनवतो तुझं.
<laughs>
आपली साक्षी भोजनालय, लांब रस्त्याच्या गाड्यावर. ही आहे आपली मेस.
मला असं उभा काय तर मस्त.
काका बसलेत बाई.
खा.
असं येईन का?
तिकडं खाल्ल्यावर लागलं मला.
फुकटचं भेटतंय म्हणून किती वेळ घ्यायला लागला?
बाबा एक वेळेस घेतलो असं का करायला लागलाच? मेस आहे माझे पैसे दिला बेटा 1500 रुपये, असं का करायला लागलास?
किती वेळ? चांगलं झालं की पनीर?
एक नंबर, सगळ्या चिकनचा स्वाद यायला.
<laughs>
नमस्कार, माझं नाव खंडेराव श्रीमंत गोडबोले. हे आपलं साक्षी भोजनालय आहे. या ठिकाणी एकदम उत्कृष्ट जेवण मिळेल. विद्यार्थ्यासाठी 8 आठवड्यातून एक दिवस नॉनव्हेज मिळेल आणि हे आपलं दुसऱ्यापेक्षा व्यवस्थित आणि चांगलं मिळेल. पत्ता Kava road, Basaveshwar Chowk, Latur. Phone number 99234 85647.
मेसबद्दल तुझं काय म्हणणं आहे जुबेर?
चांगले आहे मेस म्हणाला तसं काय नाही, वाईट बाबतीत काय नाही तेवढं, म्हणजे ओके ओके आहे.
जेवण बी खरंच चांगलं आहे, कटाळा नाही येत नाही. म्हणजे बाकी भाज्या बी बघितल्या, ज्याला तिखट आवडत आहे, तरीदार आवडत आहे, मेस खरंच चांगली आहे. वरण वगैरे हे ते सुद्धा तिखट बनवतात, तरीदार बनवतात. तुम्हाला आवडेल नक्की ट्राय करा.
नक्की या.
एक महिना ट्राय करायला काय अडचण नाही. या नक्की भेट द्या मेसला आणि मेसचं जेवण करा. चार पैसे कमवू द्या आम्हाला बी. मेसचं जेवण बिवण करून आलो आता नंबर 1 मध्ये पनीर बेनीर. तसं तर झोपायचं नियोजन आहे, पण आजीची बहीण माझ्या मावशी थोडं चेकअपला आलेले आहेत, मग मावशीकडे जायचं आहे. आमचे बाळूदादा आहेत, माझ्या वडिलाचे मावस भाऊ, म्हणजे माझी आजी आणि आजीची बहीण त्यांचा मुलगा
राहू दे राहू दे, ते लय विश्लेषण करायला.
माझे मावस. माझे कोण होते ती?
कोणचे?
वडिलाचे मावस भाऊ माझे कोण होते?
तुझे मामा.
मामा.
हो, मामा नाही, काका काका काका,
वडिलाचे मावस भाऊ माझे मामा, काका मामा नात्यात थोडं भाई भाई नाही नाही भाई भाई मावस काका काय असन ते असन, नात्यात थोडं कमतरता आहे आपली.
मावस काका.
गाडीची चावी बिवी घेऊन जाऊ आता त्यांच्याकडे आपण.
हो, आजी दिसणार आली ना पण कशी दिसते?
ठीक आहे, दिसायली.
मावशीला बाय बाय करून आम्ही निघालो आमच्या रूमकडे. जात जाता गाडीत पेट्रोल नव्हतं, मग पेट्रोल भरलं आणि निघालो आम्ही आमच्या वापस रूमकडं.
Hello guys, hello hello करो, hello
Hello guys, like, follow, subscribe.
guys, like, follow, subscribe.
छोटीला bye bye करून थोडं थंड पिऊ वाटलं म्हणून तिघाईसाठी 3 माउंटेन ड्यू घेतले.
नाही का हार
हार कुठून जातो?
लगेच फोडलास.
On the spot, big shot.
Mountain Dew direct माती.
कोण?
मांजर.
कुठे आहे बा? लाद घालायची त्याला पाठदिशी.
आता बाद झाला थोडा.
भीमा, कुछ कहना चाहोगे इस बात पर?
माउंटेन ड्यू.
डर की माँ.
समझने वाले को इशारा कॉफी है.
कॉफी आहे.
कॉफी.
आमची आई म्हणली होती त्या कॉफी असत नाही, काफी असतंय म्हणा, तुला हिंदी येत नाही.
अरे ती कॉफी म्हणलेलं रे बाबा त्यानं, कॉफी आहे, काफी आहे ती मला माहिती आहे ना मग.
हा, मग तेच आहे. आमची आई तर आम्हाला शिवाय द्यायची.
चव लागणार रे.
चव लागे ना.
सगळं पाणी पिल्यावर.
कर माउंटेन ड्यूला टॅग मन.
माउंटेन ड्यू क्या चीज़ बना दिया यार, मेरे को तो नहीं लग रहा है इसमें कुछ होगा डर से. छी यार, बहुत गंदी चीज़ लग रही है.
तुझी कंपनी खोला.
यार मैं हैंडसम दिखता हूँ कितना भी कर लो.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
खुद की तारीफ खुद करने वाला इंसान.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कितने में मिलती पता ही है अपने को? अपने को मिलती 20 रुपये में. अगर ऐसा बाहर लेने गए तो ये मिलती है 25 रुपये में. फिलहाल 25 रुपये में मिलता है ये. इतना लुटते, 5 रुपये ऊपर काट के इतने ऊपर.
ये गरीब.
कुछ भी बोल लेते हो तुम.
किस चीज़ की?
1 रुपया कीमत.
एक चुटकी सिंदूर.
काळा पडायला वरचीवर हा.
पैसे घेऊन मागून.
जुबेर, तू काळा आहेस का मी काळा आहे?
अच्छा, लांब धर ना मग. आता सांग, कोण गोरा आणि कोण काळा?
आता सांग. माझ्याकडे बघून मला तुझ्यासोबत कम्पॅरिझन पण करू वाटणार, एवढा काळा आहेस तू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कम्पॅरिझन कोणाचं होतंय? जे कॉम्पिटेटिव्ह असते.
बघ ना की.
तुझ्यासोबत कॉम्पिटिशनच होऊ शकत नाही. तू जन्मल्यापासून काळाच आहेस.
काय बेटा, काय पण बोलायला लागलास का? नुसतं स्क्रब तोंड घासला म्हणजे झाला का? हे बघ, रोज शेतात जाऊन एवढं गोरा आहे बेटा तुझ्यापेक्षा.
स्क्रब न घासू नाही तर कशानं घास? नाही तर रानात दारे धरतोस. अरे लाज वाटू दे रे, दारेचा द येतोय का?
अप्पाला विचारतो जाऊन. <laughs> अप्पा दारू कसं असतं म्हणतो. <laughs> काय दारू का <laughs> दुसरं?
आपण शिकवलंय सगळंच मला. हम्म हम्म
खरं सांगू का गाईस, ह्याच्यात ना हे माउंटेन ड्यू नाही, ह्याच्यात 90 टाकले, 90.
हम्म हम्म.
ते अजित न पेले, मी नाही. हे मी आता बॉटल खोलले, त्या गांडून बापा ह्याचं लेबल सहित काढून ठेवले, ओळखू येऊ नये म्हणून. कळालं? लेबल पण नाही येत.
घरच्याला माहिती माझ्या. कळलं का?
ढेकळं माहिती आहे का?
ढेकळं नाही, सगळंच माहिती.
आजीची एकच चूक झाली, दुःख लपवून ठेवलं.
काय चूक झाली? दुःख लपून ठेवलं म्हणजे मेन मुद्दा काय तुम्हाला सगळ्यांना सांगतो मी. माणसानं दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी कधीच चढू नये.
का लयच अनुभव दिसला का कोर्टाचा? कधी गेलो कोर्टात बेटे?
अनुभवाचं नाही, पण ज्या गोष्टी भोगल्यात त्या गोष्टीतनं सांगतो की माणसाला कधी ती वाईट वेळ येऊ नये.
कधी भोगलेस म्हणजे गेलतस कोर्टात?
बघितल्या तर दोन्ही बी गोष्टी.
गेलतस का तू? सांग दुसरं बोलून.
गेलो नाही, पण त्याच्या पायरीच्या अलीकडून आलो की त्या गोष्टी येऊ नयेत कुणावर, त्या गोष्टी कुणावर येऊ नयेत.
केस कुठली झाली भोकांडी?
त्रास वेदना त्या माणसांना माहिती. असं फॉर्ममध्ये जी जीव देईन, मी हे करीन, मी ते करीन, अमुक तमुक, हॉस्पिटलमध्ये कधी गेल्यानंतर ना समोर जो समोरचं जीवासाठी जगायसाठी लढत आहे ना, तेव्हाच खरं जीवनाचे महत्त्व कळत आहे.
कुणाला
असं तर काय स्वॅगमध्ये चालू राहते, मी हे करीन, मी अमुक तमुक. ढेकर राहिले रावी खाल्ल्यानंतर पेल्यानंतर.
काय येतं लेकर नाही तर
बाथरूम पातळ पातळ.
हे आईला काय पण बोलू नको यार, लय घाण बोलतोस हा. अश्लील भाषा बोलू जाऊन गड्या तू.
अश्लील र, अश्लील नसतंय ती, अश्लील.
अश्लील अश्लील.
ते बिल्ला
ऐ हट गया. काय झाले तुला? शिटा तीन फाडाला तुझ्यामुळे ऐकून घ्यावं लागलं भेटे, नाही तर असं ताण ताण मारेल ना. Ton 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 ton.
फटके दे त्याला,
फटके
दे अजून एक, दे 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 दे.
आगाऊपणा करतेस.
दुपारची झोप घेतली. आईने आज दसऱ्यासाठी पाया पडायला लावलेलं. मग आम्ही निघालो एरियामध्ये अष्टविनायकचे दर्शन करण्यासाठी.
ते पण
बाई नारळ कितला आहे? 50ला.
दे मी बोलायला.
50ला आहे नारळ. दे एक नारळ दे, सोलून दे.
जास्त
<laughs> पाया पडाव पण नारळ नाही फोडाव.
तुझ्या माहिती ही तर घ्यावं लागेल.
काय हे सोनं ते होय, त्याचं काय नसतं.
हा,
50 रुपयाचं नारळ,
दोन नाही काय तर तर घेशील की.
तसं काय नसतं एवढं दर्शन करायचं नवीन दिवस म्हणून बनवेल. गर्दी बघा, दसऱ्याची गर्दी, अष्टमी नाही कशी गर्दी, गर्दी कशी गर्दी कशी, दसऱ्याची गर्दी.
नवीन वर्षाचं आई म्हणली होती अष्टविनायकला दर्शन घे. मग अष्टविनायकचं दर्शन घेऊन मामाचा कॉल आलता की आज दसरा आहे, या घरी जेवण करण्यासाठी. जाता जाता छत्रपती शिवाजी महाराज चौकांमधील हे डेकोरेशन बघून निघालो आम्ही आमच्या मामाकडे. गेल्या गेल्या गाडी घाण झालेली होती, मग पहिलं गाडी धुवून घेतली, गाडीची पूजा केली आणि गेलो आम्ही आमच्या जेवण करण्यासाठी.
निघलोत नाही, आलोत मामा घरी दसरा खायला.
Not बर्थडेची पार्टी.
<laughs> नो बर्थडे की पार्टी नहीं है, दसरा खाना है. <laughs> चला चपला खालीच ठेवा, घाण आहे का वर काय आपलंच.
हा ये.
<laughs> माझं घर असतं तिथं काढा मला असतं चपला,
बाहेरच
बाहेरच काढा, घाण नका पुसून घ्या,
पुसून घ्या, पुसून घ्या, शर्ट काढून पुसून.
शर्ट काढून पुसून घ्या, नाही तर काय तू एक. मामाच्या घरी जेवण करायला आलेलं आहे. कुछ कहना चाहोगे इस बात पर? मामाच्या घरी जेवण करायला आलास, काय बोलशील या गोष्टीवर?
नाही, काय बोलणार नाही मी आज.
का काय कशाची पोळी खाताव खाताव.
प्रणव बाय.
शेवट.
ए प्रणव बाय. ओके.
होय.
प्रणवला बाय केलं. रूमचं थोडं सामान संपलं होतं, मग डीमार्टमध्ये आलो. डीमार्टमध्ये थोडंसं जे पाहिजे ते सामान घेतलं आणि निघालो आम्ही आमच्या रूमकडे. आजचा व्लॉग इथेच संपूयात. तुम्हाला मोठा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इथून पुढे सगळे व्लॉग हे मराठीमध्ये बनवत जाईल आणि तुम्हाला आवडले तर कमेंटमध्ये नक्की सांगत जावा. Bye bye, take care.